हाय फ्रेंड्स, हे बघा माझे मिस्टर आले आहेत. कालच आले होते, पण काल मी व्हिडिओ ते घेतला नाही, शॉर्ट व्हिडिओज टाकले. तर आज आमच्या इथं पाहुणचार होत आहे. हे बघा फ्रेंड्स, इथं वानेर पाणी पित आहे, तिथं नळाचं पाणी येत आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याचं पिल्लू पण होतं तिथं. हे बघा फ्रेंड्स, हे फ्रेंड कसं खात आहे वानेर. हे बघा, हे बघा कशी मस्ती चालू आहे वानेराची. हे फणसाचं झाड आहे, इथं कडीपत्त्याचं आहे. हे बघा फ्रेंड्स, वानेराचा किंग कसा चालला आहे, सर्वात मोठा राजा. हे बघा, आताच भांडणं करत होता. इथं मंदिरावर पण बसून आहेत. हे बघा, माझी आजी हाणत आहे. हे बघा, चालले आहेत. हे बघा, लाकडानं मारत आहे. हे बघा, माझ्या भावाची आता आंघोळ झाली आहे, बसला आहे आता आमच्यापाशी. हाय कर.
हाय.
माझा भाऊ बसस्टँडवर गेला होता, माझ्या बाबांना आंबे घेऊन गेले आहेत, आता आंबे घेऊन येत आहे.
आणली राखी ना.
हे बघा, माझी बहीण बसली आहे. बघा फ्रेंड्स, माझी आई आता कुरवड्या तळत आहे. बघा फ्रेंड्स, माझी आई चपात्या करत आहे. माझी बहीण पूजा करत आहे. शुक्रवार आहे, तिने शुक्रवारचा व्रत घेतला होता. हे बघा फ्रेंड्स, माझी आई पनीरची भाजी करत आहे आता. ते शेगडी लाल आहे म्हणजे दिसत नाही आहे. हे बघा.
आहे रे भाजी वांगी. आमचा स्वयंपाकच राहिला तुमचा.
हे बघा, आता लसण टाकला आहे, लसण होत आहे आता. हे बघा, चटणी टाकली आहे आता. आता टमाट्याची पेस्ट टाकत आहे. हे बघा, हे पनीर सुहाना मसाला आहे. आता पनीर मसाला टाकत आहे. आता पनीरची फोडी टाकली आहे आता.
हे बघा, आता पाणी टाकलं आहे ह्याच्यात. हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर मी तुम्हाला काल आमच्या इथं पाहुणचार केला होता. तर आज माझे मिस्टर गेले आहेत. मी काल जेवणाचा ते व्हिडिओ टाकला नाही, लाईट गेली होती, पाऊस येत होता, तर मी काल व्हिडिओ टाकणं झाला नाही माझा. आज सकाळीच गेलेत माझे मिस्टर. आज आमच्या पप्पाचा बर्थडे आहे. मी तुम्हाला ते व्हिडिओ यूट्यूबवर टाकते. आता ते व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.